नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार थोडीशी वेगळी रेसिपी आहे, पण तुम्हाला नक्की आवडेल. तर याआधी आपण साबुदाण्याचे वडे खूपदा बघितलेले आहेत थोड्या वेगवेगळ्या पद्धतीने. तर आज तीच रेसिपी आहे, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवली आहे तुम्हाला, जी तुम्हाला नक्की आवडेल. तर आज आपण शाबूचे भजी बनवणार आहोत. चला तर ते कसे बनवायचे आहेत ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक बोल शाबू रात्री भिजत घातलेले, त्यानंतर त्यातलं पाणी काढून ठेवलेले. तर हे शाबू आहेत छानसे भिजलेले आहेत. त्यानंतर मी उकडलेला बटाटा याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर दोन बटाटे मी उकडलेले घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये आपण टाकूया. तर त्यानंतर आपण याच्यात हळद टाकून घेऊया. तर हळद अर्धा चमच्यापेक्षा कमी आहे. त्यानंतर धने पावडर पण तेवढीच घेतलेली आहे. त्यानंतर जिरं याच्यामध्ये मी ॲड करत आहे. त्यानंतर मिक्सरला आपण आलं लसूण मिरची यांची पेस्ट बनवलेली आहे, ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर हे आपण हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून शाबू आणि बटाटा हा एकजीव होतील. आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं मिश्रण आपण तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर याच्यात दुसरं काही ॲड करण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही याच्यात शेंगदाण्याचा कूट वापरू शकता, पण मी याच्यात वापरलेला नाही. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर हे साईडला ठेवून देऊया. तर मी इकडं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईत छान तेल ओतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण चमच्याच्या सहाय्याने हे छोटे छोटे भजी याच्यामध्ये तेलामध्ये सोडायचे आहेत. तुम्ही हाताने सोडले तरीसुद्धा चालतील, लहान मोठे तुम्ही तुमच्या चॉईसने करू शकता. तेल गरम झालं की याच्यात असे मी चमच्याच्या सहाय्याने भजी टाकलेले आहेत. तर हे मस्त असे भजी आता एकदम कुरकुरीत होऊपर्यंत तळून घ्या. चवीला एकदम भारी लागतील. त्यामुळे तळताना थोडी गडबड न करता मस्त असे तळून घ्या. तर असा कलर येऊपर्यंत मी तळलेले आहेत भजी आणि त्यानंतर आपण हे काढून घ्यायचे आहेत. चला तर मग थोडीशी युनिक रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर ही साबुदाण्याची भजी मस्त अशी तयार झालेली आहेत, खाण्यासाठी खूपच चवीला टेस्टी लागतात. तर हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता, खूपच मस्त लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.